गाडी का काय येत आहे येत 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 यायची गाडी आणि तर दूरच आहे ना, डाळण दूर संगच करायला लागली.
अरे मित्रांनो,
बचालो बचालो. मागीन गाडी उरांच्या रोशा हवेत गाडी पळती झाडी पाहूया मामाच्या गावाला जाऊया जाऊया मामाच्या गावा. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. हे बघू शकता आपली सायकल. तर आपली सायकल जसं की तुम्हाला माहिती आहे, तुम्ही लास्ट ब्लॉगमध्ये पाहिलेलं आहे, आपली सायकल इथं आहे बघा लावलेली. अं, त्या पाजीच्या घरी थांबलो तुम्ही, तर ती पाजीची गाडी, ती पाजी. तर मित्रांनो दोन दिवस झाले ड्रोनच्या नादात होतो, ड्रोन आणण्यासाठी दिल्लीला जावं लागलं, तुम्हाला पूर्ण मी दाखवतो. आणि आपला टेंट पण ऑर्डर केला आहे, टेंट पण आज येणार आहे. तर मित्रांनो आता थोड्याच वेळाने मी पाजीसोबत चाललेलो आहे. पाजी आप कहाँ जा रहे हो?
अरे भाई मैं तुम्हें लेके जा रहा हूँ अपनी गाड़ी में घुमाने। ये हमारी बल्लो है, बल्लो।
अय,
ये मैंने बलेरो से बना दी बल्लो। ये बलेरो थी, ऐसे बंद वाली बलेरो थी, इसका बल्लो बना दिया बल्लो।
बोले रोज.
अभी बल्लो में तुम्हें घुमाएंगे, कुछ खिलाएंगे, फिर तुम्हें भगाएंगे। चलो आओ आ जाओ।
<laughs> तर मित्रांनो चला मस्तपैकी आजच्या ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुम्हाला दो दोन दिवस झाले वेट करीत होते आपल्या ब्लॉगचा, छान वाटलं कमेंट वाचून. तर चला बघूत काय होतं आज, चला let's go. निघालेलो होतो आम्ही मस्तपैकी, हे बघू शकता. पाजी येस देखो दोस्तो, बोलेरोची जी आहे ना, बोलेरोची दादाने जी आहे ना बोलेरोची दुसरी गाडी बनवली मॉडिफाय करून, म्हणजे बघा तुम्ही फक्त बल्लो बना दी बोलेरो, बोलेरो की बल्लो बना दी, अल्ले बल्ले बल्ले.
बल्लो बल्लो बल्ले बल्ले बल्लो बल्लो बल्ले बल्ले बल्लो।
चालत असताना मध्येच आमच्या गाडीची डिक्की खुलली, म्हणजे डिक्की खोलली. हा बघ डिक्की, आता ही डिक्की बसू राहिले पाठीमागं.
नहीं नहीं ये हुआ ब्लॉगर आ उधर अब दिखाओ मित्रांनो, डिक्की ठीक करानो।
मित्रांनो रात्री झोपा झाल्या तुमच्या वैरे शेंगुळ्या हो. तर आता मस्तपैकी आमच्या आम्ही बोलेरोमध्ये बल्ले बल्ले.
बल्ले बल्ले
नाम क्या है गाड़ी का भाई?
बल्लो बल्लो
बल्लो में जा रहे हैं हम.
बल्लो में जा रहे हैं, डिक्की करा रहे।
चलो. हाँ
मित्रांनो बाजी से पूछो खाए कि नहीं।
हाँ, क्या है आपने टट्टे खाए?
आपने खाए?
हाँ. और टट्टे का क्या होता है वो?
कौन से?
टट्टे का मतलब क्या होता है पता नहीं.
पता नहीं।
ये पाजी बोल रहे हैं, उनको पूछो
टटे खाए।
क्या होता है टट्टे का, पता नहीं.
क्या होता है टटा? टटा
आ ये इस बंदे भाई इधर आओ भाई, बात सुनो। ओके जब ऐसी जरूरी नहीं क्या छेती आप आपसे अभी इससे पूछेंगे इसने
हाँ,
ਉਹਦਾ ਸੁਸੂ ਨਿਕਲਦਾ ਜਾਂਦਾ ਸੀ।
इसने खाए कि नहीं खाए। और बंदे तो है नहीं अभी।
टट्टे मतलब गुलाब जामुन जैसा होता है ना, गुलाब जामुन
हाँ हाँ हाँ, वो खाए मैंने।
खाए कौन
मैंने खाए गुलाब जामुन,
कितने खाए?
कितने खाए?
अब तक बहुत खाए यार.
मजा आया था।
हाँ
बाबे ने कहा था टट्टे सारे मजा, टट्टे खाए कि नहीं खाए?
मुंड पाटा
मुंड पाटा
नहीं पाटा नहीं पाटा
मुंड पाटा टट्टे काय?
नहीं टट्टे हमने नहीं खाए, ये भाई ने खाए।
अरे मुंडे मतलब क्या है? मुंडे मतलब क्या है भाई?
बताएंगे, कोई बात नहीं, बताएंगे।
तर मित्रांनो आता हे हे मला काही माहित नाहीये, पण आता म्हणावं लागतंय, चांगलं वाटतंय.
सगळा ਇਹ ਸਾਨੂੰ ਕਿਹੜੇ ਗਾਲਾਂ ਕੱਢੀ ਜਾਂਦਾ, ਪਤਾ ਨਹੀਂ ਇਹਦੀ ਉਧਰਲੀ ਭਾਸ਼ਾ ਮਰਾਠੋ।
ਕੀ ਪਤਾ ਕੀ ਕਹੀ ਜਾਂਦਾ ਇਹ।
भाजी नाम क्या आपका?
मनजिंदर।
वाह बढ़िया.
ये डेंटर है, डेंटर।
टट्टे खाए भाजी?
कौन सा कौन सा बाजी?
अरे यार मुझे एक बात बताओ, पहले तो टट्टे का मतलब बताओ.
आ, आ, नहीं वो भाई इधर आओ, भाई इधर आओ।
टट्टे का मतलब बता तो दिया, गुलाब जामुन।
गुलाब जामुन
अरे कोई बात नहीं भाई, इधर आओ, इधर खड़ो। ये भाई से कहा इंटरव्यू लेंगे।
मारे रस्ते आ, मैं दो मिनट माड़ी जी।
तुमने टट्टे खाए?
भाई टट्टे, अगर टट्टे का मतलब कोई गलत होगा तो मुझे कोई मार देगा यार.
क्यों उठा देंगे तुम्हें बाजू देख। ਬਾਬੇ ਇੰਨਾ ਕਹਿਰ ਕਰਦਾ ਨਾ ਬੰਦਾ।
चलो ठीक है फिर।
ਇਹਦਾ ਪੇਜ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਭੇਜਦਾ, ਸਿਰਾ ਹੈ ਸਿਰਾ।
हम्म.
हाँ।
तर मित्रांनो आता निघू थोड्या वेळाने, थांबा. लय गाडी का काय येत आहे येत आहे येत याची गाडी आणि तर दुराच आहे ना, डाळण दूर संगच करायला लागली. अरे मोठे भाई कशी पाहिजे पाहिले का?
ਵਾੜੇ ਵਾੜੇ। ਅਰੇ ਮਿੱਤਰਾਨੋ,
बचालो बचालो. अरे मित्रांनो तर नमस्कार मित्रांनो, इथं आलो आतमध्ये आल्यानंतर हे काय भाई आपली हे बघ किसका शादी शादी किसका?
ਪਕੌੜੇ, My friend marriage.
तर मित्रांनो मी सध्या लग्नामध्ये आलेलो आहे आणि जेवण करतोय दादाचं दादाचं म्हणजे मित्राचं लग्न आहे. तर हे बघू शकता पूर्ण फॅमिली वगैरे सगळे. म्हणजे मित्रांनो जेवण वगैरे झालं मग आमचं आत्ताच, हे बघू शकता जेवण झालंय कम्प्लीट. तर निघत होतो आम्ही आता सायकलकडं. आपल्याला लवकर लवकर निघायचं आहे, आपला सफर चालू करायचा आहे. तर जिथं आपण थांबलो होतो तिथं शेजारीच लग्नाचा कार्यक्रम होता दादांच्या मित्राचा, तर यावं लागलं, आमंत्रण असल्यासारखं झालं. तर ठीक आहे, एका महाराष्ट्राच्या माणसाला पंजाबमध्ये आमंत्रण भेटतं ही लय मोठी गोष्ट आहे. चलो पाजी. तर मित्रांनो मस्तपैकी फायनली आपलं स- सगळं जेवण वगैरे झालं आहे. दादानी आपली सायकल लावली इथं बघा. आता निघायचं आपल्याला, दोन दिवसानंतर मी निघतोय. तर दोन दिवसाचा सफर कसा, म्हणजे मध्ये दोन दिवस गॅप का घेतला हे तुम्हाला लवकर लवकर सांगतो.
रोहित शर्मा.
हाँ ये वाला इंस्टाग्राम का है और ये वाला
अच्छा, वीजे नाथ.
हाँ ये वाला है.
मैं भी क्या, मैं ब्लॉगर लग रहा कैमरा.
हाँ ब्लॉगर ब्लॉगर.
ਉਹ ਬੰਦੇ ਦਾ ਬਣਾਉਣਾ ਵੀਡੀਓ।
<laughs> अच्छा.
ਇਹ ਬੰਦਾ ਵੈਸ਼ਨੋ ਦੇਵੀ ਜਾ ਰਿਹਾ ਸਾਈਕਲ ਤੇ ਮਹਾਰਾਸ਼ਟਰ ਤੋਂ, ਮਹਾਰਾਸ਼ਟਰ ਤੋਂ।
ਬੜੇ ਹੈਗਾ ਇਹਦਾ ਬੜੇ ਦਾ ਵੈਜਨਾਥ ਬੜੇ ਆ ਵਾਲਾ ਨਾ, ਇਹ ਵਾਲਾ
हा ये
ਟਰਾਈ ਕਰ ਗਿਆ।
मित्रांनो, इथून जात असताना पलीकडून चाललो होतो वाटाने, तर आपल्याला हे पेट्रोल पंपावर आपले <laughs> ते म्हणले इकडे या थोडंसं बसायला थोडंसं. तर ठीक आहे, सायकल लावली. जास्त किलोमीटर पण नाही झालं आपलं, एकदा दोन दिवसापासून सायकल चालवलेली नाही आहे आणि आज चालवायला घेतली तर आज थांबा आणि थांबा चाललं येईल सगळ्याचं. पण मी थांबलो आता एका जागेवर. तर ठीक आहे, बघूत काय होतं काय नाही. काय म्हणजे सगळे असे छान वाटतं त्यांना. काय वाटतं मराठी मराठी माणूस कसं असतं आपल्या इकडं नवीन स्टेटचं माणूस आला का ते आपल्याला जे आहे ना थोडंसं वेगळं वाटतं. तसं इकडं पण आपल्या महाराष्ट्राचे लोक आले का त्यांना लय भारी वाटतं. आणि त्यातल्या पुणे आणि मुंबईचा परिसर सांगितला का ते म्हणजे लय भारी आहे असं तसं छान वाटतं. तर ठीक आहे मित्रांनो, इथं बसलो मी आता सध्या, आपली सायकल लावली इथं. मित्रांनो सध्या मी आता चहा घेतोय. पंपावरचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी आपल्यासाठी चहा आणला मस्तपैकी आणि चहा घेतोय. पण आता एक लोचा असा झाला आहे, जे मी टेंट ऑर्डर केलं होतं का ते पठाणकोटचा ऑर्डर दिला होता. पठाणकोट इथून मला वाटतं सत्तर ऐंशी किलोमीटर आहे. आणि आता मी इथंच अजून सध्या. तर त्या डिलिव्हरी बॉयचा फोन आला होता की तुमचं पार्सल आलं आहे, काय करायचं, तर कॅन्सल करावं लागलं मला ते, कारण इकडून जायला कोण नाही आणि आपण कोणापाशी ठेवू पण शकत नाही, कारण एकदा ओ टी पी सांगितलं का तिकडे ते पार्सल गेलं का मग सगळा घोटाळा होईल. काय अडचण नाही, आता ऑर्डर करतो मी आणि असा ॲड्रेस टाकतो जेणेकरून मला तिथं जाणं होईल. आणि असंच चाललं आहे माझं दोन तीन दिवसापासून राडा. आपलं टेंट आपल्याकडे आहे, पण आपला काय विषय माहिती आहे का, सध्या पाऊस जर पडला तर आपलं टेंट का पाऊस म्हणजे वॉटरप्रूफ टेंट नाही आपला, तर त्याच्यामुळं वॉटरप्रूफ टेंट घेणं गरजेचं आहे. तर ते वॉटरप्रूफ टेंट ऑर्डर केला होता, तर असा घोटाळा झाला. तर काय अडचण नाही, बघू काय होतं सांगतो मी तुम्हाला. लवकरात लवकर मी टेंट ऑर्डर करतो, आपण लवकरात लवकर टेंट घेऊ आणि आपला सफर पुढचा चालू ठेवू. मित्रांनो ह्या परिसर परिसरात जे आहे ना सध्या ऊन पा उन्हाळा आहे म्हणून तरी थोडंसं गरम गरम आहे, नाही तर एवढं बेकार गार असतं इथं, तुम्हाला काय सांगावं. मागं किती गार लागलंय ते माझ्या जीवाला माहिती आहे आता. आता कसं आहे माहिती आहे का, उन्हाळा असल्यामुळं थोडंसं गार लागा नाही, थोडं कमी लागत आहे, नाही तर लय गार लागत आहे. तेरा दुश्मन दुश्मन तू मेरा, मैं नागिन तू सपेरा. मित्रांनो इथून श्रीनगर नाही का, श्रीनगर श्रीनगर इथून चारशे एकोणसाठ किलोमीटर. आणि इथून जे आहे ना मी जिथं आहे तर इथून तुम्हाला सांगतो, या पंजाबी भाषेमध्ये मला कळत नाही काही, मरा इंग्लिश वाचावं लागते, <laughs> इंग्लिश येते भाऊ आपल्याला. आणि पठाणकोट आहे इथून पचास किलोमीटर म्हणजे पन्नास किलोमीटर. तर आपल्याला जायचं आहे पठाणकोटला आधी, पठाणकोटवरून आपल्याला जायचं आहे जम्मूला, जम्मूवरून म्हणजे आपल्याला वैष्णोदेवी मंदिरला जायचं आहे. तर चला इथून सांगून घेऊ नाही. गडुळाचं पाणी कशाला ढवळीला, मित्रांनो, आपली सायकल आणि आपण मस्त मजेत चाललोय. आपली ही जर्नी तुमच्या आशीर्वादाने आतापर्यंत चांगली झाली, पुढं पण चांगली व्हावी हीच माझी तुमच्याकडे प्रार्थना. आणि ही प्रार्थना माझी तुम्ही नक्की फॉलो करा, सॉरी पूर्ण करा. तर आता हा बघ, पाहिलं का अशी सायकल चालली तुम्ही, हा बघ मांड्याला गोळे आले तर, पण एवढं मात्र खरं आहे, मग वजन कमी झालंय, मी फिटमध्ये झालो आता, फिट समजलं का, फिट. न जाने कैसा एहसास है. अगीन गाडी उरांच्या रोशा हवेत गाडी पळती झाडी पाहूया मामाच्या गावाला जाऊया जाऊया मामाच्या गावाला जाऊया. झुक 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 आगीन गेली पळून गेली माझ्यापासून, मामाचं घर नाही आलं रे मामानी. पुढं काय काय जाऊन तिकडे चला. आवाज काय तुम्हाला माहिती आवाज? गन्ने का जूस पिएंगे थोडा गार गार हो जाएंगे, पी लो. उसाचा रस प्या, गोड गोड प्या. देख लो दोस्तो. हा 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 तुम्हाला भेटणार नाही. तर मित्रांनो, मी चाललो होतो इथून आणि मस्त वाटलं इथं आल्यानंतर. मी आत्ता एवढ्यात ऊसाचा रस पेलोय आणि हे भैया भेटले होते दादा ते, तर ते महाराष्ट्रामध्ये आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये पुण्यामध्ये राहिलेले आहेत ते, पंधरा वर्ष राहिले आहेत ते. आत्ता मला भेटल्यानंतर त्याने सांगितलं, बता आपने तो आपको कैसा लगा महाराष्ट्र में?
बहुत बढ़िया है यार, मेरे दोस्त बहुत है वहाँ पे पिंपरी में,
<laughs> अच्छा अच्छा अच्छा, पिंपरी चिंचवड, हा निगडी.
निगड़ी निगड़ी में बहुत दोस्त है मेरे।
तर बघा मित्रांनो, खूप छान वाटलं पंजाबचे आणि खूप प्रेमळ लोक आहेत पंजाब पंजाबचे पण. मी जसं पंजाबमध्ये एंटर केलं आहे ना तेव्हापासून मला अनुभव आलेला आहे, पंजाबचे लोक आणि महाराष्ट्रातले लोक सेम आहेत, कारण व्य व्यक्तीमध्ये मध्ये बदलच काही नाही जास्त, आपल्यात आणि त्यांच्यात काहीच बदल नाही. तर छान वाटलं दादाला भेटून. तुम्हाला थोडक्यात सांगायचं मला असं की आपल्या महाराष्ट्रात पंजाबी लोक जास्त बघायला भेटतात, कारण कशामुळं की त्यांना माणसं पण आवडतात नाही का, आणि पंजाबी लोक आणि आपल्यासारखेच लोक आहेत सगळे, आपल्याच वागणुकीला आपल्या संस्कृतीसारखं सगळे जपणूक त्यांची नाही का, तर त्यामुळे ते महाराष्ट्रामध्ये जास्त येतं, पुणे मुंबई ठिकाणी. आणि छान वाटतं. तसं म्हणलं तर आपले पण लोक आहेत तिकडे काही थोडेफार, जास्त नाहीत आपले, पण त्यांचे लोक तिकडे जास्त आहेत. छान वाटतं. आपलं महाराष्ट्र म्हणजे काय सोपी गोष्ट नाही. आपल्या महाराष्ट्रामध्ये मित्रांनो, भारतामधली नाही का, भारतामध्ये भारतामधले अं, जास्तीत जास्त महाराष्ट्रामध्ये जे आहे ना नव्वद टक्के अट्रॅक्शन आहे लोकांचं. बाकीच्याला बाकीच्याला जे आहे ना महाराष्ट्र एक नव्वद टक्के महाराष्ट्र एक अट्रॅक्शन म्हणून जपलं जातं, कारण महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्रामधले ठिकाण, पुणे मुंबईसारखे ठिकाण.